नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, गाय गोठा अनुदान योजनेसाठी महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. तर पहा, तर पशुपालक मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने Sharad Pawar ग्राम समृद्धी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी विशेष अनुदान योजना जाहीर केली आहे. या योजनेमुळे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना त्यांच्या पशुधनासाठी आधुनिक आणि पक्के गोठे बांधण्यासाठी आर्थिक मदत मिळणार आहे. पशुपालन हा शेतकऱ्यांच्या उपजीविकेचा महत्त्वाचा भाग असल्याने शासनाने ही योजना जाहीर केली आहे. तीन फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी सुरू झालेल्या या योजनेला उद्देश शेळीपालन, कुक्कुटपालन आणि पशुपालनास प्रोत्साहन देण्याचा त्या ठिकाणी आहे. तर राज्यात या योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावर आता प्रकल्प मंजूर झालेले आहेत. सध्या बावीस प्रकल्प कार्यान्वित असून त्यापैकी एक हजार सात कामे पूर्ण झाली असून चारशे त्रेपन्न कामे अजून सुरू आहेत. राज्यभरातील अनेक शेतकरी या योजनेचा लाभ घेत असून आधुनिक गोठ्यामध्ये त्यांच्या पशुधनाची अधिक चांगली काळजी घेतली जात आहे. तर तर याची महत्त्वाचे म्हणजे आता ज्यांना करायचं आहे त्यांना लाभ घेण्यासाठी त्यांना अर्ज करण्याची प्रक्रिया सोपी आहे. मात्र सध्या ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना संबंधित ग्रामपंचायत कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, तालुका कृषी अधिकारी कार्यालयात किंवा जिल्हा पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून अर्ज करावा लागणार आहे. अनुदानाची रक्कम आणि त्या ठिकाणी कोणती कागदपत्र लागणार आहे तर पहा, दोन ते सहा जनावरे जर तुम्हाला असल्यास तर तुम्हाला सत्याहत्तर हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये मिळणार आहे. सहा ते बारा जनावरे असल्यास एक लाख चोपन्न हजार रुपये मिळणार आहेत. तेरापेक्षा जास्त जनावरं जर असली तर दोन लाख एकतीस हजारापेक्षाही जास्त रक्कम त्या ठिकाणी अनुदान स्वरूपात मिळणार आहे. शेतकऱ्यांना अर्ज करताना काय आता महत्त्वाचे कागदपत्रे सादर करावं लागणार आहे. त्यामध्ये महत्त्वाचे म्हणजे झाले सात बारा, आधार कार्ड, बँक पासबुक, पशुधन असल्याचा पुरावा आणि जागेच्या मालकीचे कागदपत्र. तर या योजनेसाठी कोणते व्यक्ती पात्र असणार पहा, तो व्यक्ती शेतकरी असावा, त्याच्याकडे स्वतःची जागा असली पाहिजे, त्याला आधी पशु स पशुधन संगोपनाचा अनुभव तर असणं गरजेचंच आहे. तर शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर अर्ज करावा, जेणेकरून त्यांना आधुनिक आणि संरक्षित गोठ्याचा लाभ घेता येईल. त्यांना त्यांचा पशुपालन व्यवसाय अधिक फायदेशीर ठरेल आणि त्यांची अधिक समृद्धी होण्यास त्यांना वाढ मिळणार. तर पहा शेतकरी मित्रांनो, अडीच जवळपास दोन लाख एकतीस हजार रुपये एवढा या ठिकाणी अनुदान मिळत आहे. लवकरात लवकर तुम्ही हा अर्ज करून आवश्यक किती कागदपत्रे भरून त्या ठिकाणी तुमचा अर्ज त्यांच्याकडे देऊन टाकावं, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अनुदान आणि लवकरात लवकर मिळेल.